पुणे ते अक्कलकोट प्रवास, रात्रीची वेळ, एक निर्जन रस्ता आणि एकटा प्रवास करणारा तरुण. पण त्याला माहीत नव्हते की आजचा सामना होणार एक अशुभ शक्तीशी. कधी कधी आपल्या जीवनामध्ये असे प्रसंग येतात जे केवळ चमत्कार बदलू शकतात. भय, संकट आणि स्वामी समर्थांची कृपा या सगळ्यांचा अनुभव घ्यायचा असेल तर ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. स्वागत आहे तुमचं माझ्या देवाच्या पावलाखुणा या भक्तिमय आणि अद्भुत कथा सांगणाऱ्या यूट्यूब चॅनलवरती. येथे तुम्हाला मिळतील स्वामी समर्थांचे अद्भुत चमत्कार, भक्तांचे सत्य अनुभव, भयकथा ज्या थरारून टाकते, पण शेवटी स्वामी समर्थांच्या कृपेने मार्ग मिळेलच. चला तर मग सुरू करूया आजच्या रहस्यमय कथाला. रात्रीची वेळ, घड्याळात अकरा वाजून गेले होते. आकाशात पूर्णचंद्र असला तरी वातावरण एक अनामिक भीती दाटली होती. रमेश हा एक तरुण इंजिनियर मोठ्या कंपनीत नोकरी करत होता. पण आपल्या आईवडिलांमुळे त्याला लहानपणापासून स्वामी समर्थांवर नितांत श्रद्धा होती. कामाच्या गडबडीत तो अनेक वर्ष अक्कलकोटला जाऊ शकला नव्हता. पण आज अचानक त्याच्या मनामध्ये एक विचार आला, उद्यापर्यंत थांबायची गरज नाही, आजच अक्कलकोटला जायचं. रात्री गाडी काढली आणि पुण्याहून तो निघाला. रमेश गाडीत एकटाच होता. हायवे पार केल्यानंतर अक्कलकोट दिशेने एकांत रस्ता लागला. रस्त्यावर फक्त टिमटिमणारा दिवाचा उजेड आणि गाडीत वाजणारा हलक्या स्वरातील भजनाचे सूर. पण जसं तो पुढे जात होता तसतसे वातावरण बदलू लागले आणि अचानक रस्त्यावरती एक धुक्यासारखे पडू लागलं. गाडीचा हेडलाईट चालू असूनही पुढे स्पष्ट दिसत नव्हतं. तेवढ्यात एका चौकामध्ये रमेशने चहा पिण्यासाठी गाडी थांबवली आणि गुगल मॅपवरती पाहू लागला. तिथे वृद्ध साधू उभा होता. त्याचे डोळे चमकत होते आणि हातामध्ये कमंडलू होतं. बेटा, या रस्त्याने जाऊ नकोस. स्मशानाच्या वाटेवरती एकटी गाडी जाऊ नये, साधू मंद आवाजात म्हणाला. रमेश चकित झाला. त्याने विचारलं, पण बाबा, हा तर मुख्य रस्ता आहे ना? साधू हसला आणि म्हणाला, स्वामी समर्थांची कृपा तर तुला कळेलच, पण सावध राहा. बोलून तो एका क्षणात धुक्यात गायब झाला. रमेश गोंधळला, पण त्याने फारसा विचार न करता गाडी पुढे घेतली. जसा तो पुढे गेला तसतसा रस्ता अधिकच भयानक वाटू लागला. आजूबाजूला काळोख होते, फक्त त्याच्या गाडीचा हेडलाईट उजेड पडत होता. अचानक गाडीसमोर एक पांढऱ्या साडीतली बाई दिसली. ती एकटीच उभी होती. तिचं डोकं खाली झुकलेलं होतं आणि केस पूर्ण मोकळे होते. रमेशने जोरात ब्रेक मारला, पण ती बाई हललीच नाही. त्यांनी हॉर्न वाजवला, पण का उपयोग झाला नाही. त्या बाईचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. रमेश घाबरला.